हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, हा व्लॉग आहे वटपौर्णिमेचा. वटपौर्णिमा होती शुक्रवारी. आपला नेहमीप्रमाणे व्लॉग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी येतो. तर वटपौर्णिमे दिवशी शुक्रवारी सकाळी पहाटे बघा मी उठलेली होती लवकरच. बाहेरचं सगळं आवरलं, झाडलोट वगैरे झालं आणि त्यानंतर दादाला 6:30 वाजता मला टिफिन म्हणजे तयार करावा लागतो. तर आज सकाळी सकाळी 6 वाजताच मी शिरा बनवत आहे. म्हटलं शिराच तू घेऊन जा, खा पण आणि घेऊन पण जा. त्याला सकाळी दूध, बदाम वगैरे असं दिलेलं होतं. नाश्ता त्याचा झाला 6:30ला आणि हा 6:45 वाजता थोडासा शिरा वगैरे खातो आणि नंतर मग तो 7ला घराच्या बाहेर पडतो. वटपौर्णिमा होती पण मुलांना काही सुट्टी नव्हती, त्यामुळे शाळा, सण हे सगळं बघायचं होतं आणि मुलांचं टायमिंग तर वेगवेगळं असल्यामुळे सगळं म्हणजे ॲडजस्ट मला करायचं होतं. त्याच वटपौर्णिमेचं सकाळचं म्हणजे वडाची पूजा जी करायची टायमिंग होतं ते सकाळी 10:30च्या आतच करायची होती, त्यामुळे आणखीनच गडबड. मग त्याला ते फक्त शिऱ्यावर म्हणजे शिराच करून दिला आणि तो 12-1 वाजता येतोच घरी. मग पुरणपोळी स्वयंपाक तर करणारच होती, तर त्यामुळे जेवढा काय 8-8:30 वाजेपर्यंत पुरणपोळीचा स्वयंपाक होईल तेवढा आवरून घेणार आहे. देवपूजा आहे, उंबरठ्याची पूजा आहे, सगळं बाकी आहे. फक्त बाहेरचं आवरून आंघोळ करून डायरेक्टली किचनमध्ये बघा शिरा बनवायला घेतलेला आहे. एका बाजूला रवा भाजतोय, तोपर्यंत इकडे मी डाळसुद्धा निवडून घेते आणि शिजायला टाकते. ही घरची डाळ आहे ना, त्यामुळे त्याच्यामध्ये बघा हरभऱ्याची साली म्हणजे छिलक्यावाली साल असते, त्याला काय म्हणतात तुमच्याकडे? आमच्याकडे तर ना डोळ म्हणतात. तर ते सगळं डोळ काढून घेतले आणि स्वच्छ धुवून गरम पाण्याने धुतली डाळ. गरम पाण्याने धुवा डाळ शक्यतो, थंड पाण्याने जर डाळ धुतली तर ती शिजत नाही आहे. घरची डाळ असेल तर ताईंनो, विकतची डाळ शक्यतो थंड पाण्याने जर धुतली तरी ती शिजते, पण घरची डाळीला जर थंड पाणी लागलं तर ते शिजत काही पटकन नाही. तर घरची डाळ असल्यामुळे ती मी गरम पाण्याने धुवून घेतली आणि शिजायला टाकलेली आहे. पाणी जरा कमी वाटलं म्हणून त्याच्यामध्ये आणखीन गरम पाणी टाकून दिलं, हळद तेल टाकलं आणि कुकरच्या चांगल्या 3-4 शिट्ट्या करून घेते. तेल अवश्य टाका ताईंनो डाळ शिजवताना, म्हणजे डाळ जी आहे हरभऱ्याची ती एकदम मऊसूत शिजते, छान अशी शिजते आणि हळद टाकल्यामुळे पुरणाला किंवा येळवण्याला सुद्धा छान कलर येतो. तर सकाळचं हे रुटीनच आहे बघा ताईंनो. इकडे रवा तुपामध्ये चांगला असं परतून म्हणजे भाजून घेतला आणि त्यामध्ये गरम पाणी टाकून मी शिजवून घेणार आहे. आणि त्यानंतर मग साखर टाकल्यावर विलायची पावडर, बदाम, काजू बदाम जे काय असेल ते टाकायचं. अशा पद्धतीने शिरा मी बनवत असते ताईंनो. तर म्हटलं आता सगळ्यांना म्हणजे तिघांना पण हा नाश्ता होऊन जाईल. सकाळी एकदा असं शिरा बनवून ठेवला की पुरणपोळीच्या स्वयंपाकाला वेळच होणार आहे. मध्येच मला म्हणजे असं स्वयंपाकाचा राडा टाकून वडाला जायचं होतं, तर त्यामुळे तर वडाची पूजा 10:30च्या आत का करायची होती ताईंनो सांगते. सकाळी सूर्योदयापासून जे टायमिंग होतं वडाची पूजा करण्याची ते 10:30पर्यंत हा शुभ काळ होता. 10:30 नंतर राहू काळ चालू होत होता, ते 12 वाजेपर्यंत राहू काळ होता आणि 12 नंतर मग पुढे आपण वडाची पूजा करू शकतो. पण कसं दुपारचं टायमिंग असतं, दुपारच्या वेळेमध्ये पूजा करण्यापेक्षा मग सकाळीच केलेली चांगली, म्हणून मग असं आम्ही विचार करून मग सकाळी सगळेजण आमचा जो काही ग्रुप होता तर त्या सगळ्यांनी सकाळी 9, 9:30च्या आसपास घरातून बाहेर निघायचं असं ठरलेलं होतं. तर मग म्हटलं चला 8, 8:30पर्यंत जेवढा काही स्वयंपाक होतोय तेवढा करून घ्यावा. म्हणजे पुरण जरी पोळ्या जरी लाटायच्या राहिल्या तरी चालतील, पुरण वगैरे बनवून आमटी वगैरे बनवून ठेवावी. इकडे बघा डाळ शिजलेली आहे. दादा तोच त्याचा त्याचा आवरून तो गेलेला आहे स्कूलमध्ये. एकदा तो काय स्कूलला गेला की पाठीमागे मग कोणाचीही गडबड नसते. मग समीक्षा 12 वाजताच जाते, तोपर्यंत आम्ही वडावरची पूजा वगैरे करून आलोच होतो घरी. इकडे मी हरभऱ्याची डाळ जी शिजवून घेतलेली आहे त्या बारीक असा चिरून गूळ टाकलेला आहे. गुळाला थोडंसं पावसामुळे काय झालेलं आहे, पाणी सुटलेलं आहे, ओलसर झालेला होता, तर तो फुटला काय जात नव्हता, म्हणून चाकूने असा बारीक असा चुरून घेतला, फोडून घेतला आणि गरम कढईमध्ये टाकलेला आहे. तर इकडे पुरण मी चांगला असं परतवून घेते. वटपौर्णिमेचा पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे कशा पद्धतीने फास्ट झटपट करायचा याचा ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक वगैरे मी देईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर आता फक्त शॉर्ट शॉर्टमध्ये थोडं थोडं तुम्हाला दाखवणार आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. असं काही सगळं डिटेल्समध्ये तुम्हाला पुरणपोळी स्वयंपाक मी शेअर केलेला नाही. पुरण एका बाजूला परत आहे तोपर्यंत आमटी करून घेते. आमटीसाठी ना काळं वाटण बनवायचं, आमटी एक नंबर होतं ताईंनो. मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केली आणि सगळ्यांना घरामध्ये आवडली होती, तर आता तशीच मी बनवत आहे. इकडं कांदा खोबरं वगैरे भाजून घेतले गॅसवरती आणि ते थंड करून मग मिक्सरमधून काढून घेईन. समीक्षाला इकडे मी लावलेला आहे देवाचा तांब्या, जरा घासायला पितांबरी दिली होती तिला आणि तिला ते घासायला सांगितलेलं होतं. जसं म्हटलं देवपूजा ही सगळं बाकी आहे, म्हटलं साडी घालून देवपूजा म्हणजे करता येईल, उंबरठ्याची पूजा हे जे काय आहे ना ते नवीन साडी घातली की ना म्हणजे बरं वाटेल, म्हणजे फ्रेश एकदम. आणि किचनमधली कामं आहेत ते आपलं रोजच्या रुटीनमध्ये गाऊनवर पटकन पटकन आवरतात आणि आपण कसं स्वयंपाकाच्या तेलकट वगैरे असतात हात आणि मग इकडे तिकडे नवीन साडीला लागतात. त्यामुळे म्हटलं आधी सकाळची जी काही आपली धावपळीची जी कामं असतात ना किचन ओट्यावरची ती पटपट आवरून घ्यावी. जी वरची कामं असतात ना बारीक सारीक तीच कामं करायला वेळ लागतो. बाकी मग मोठ्या कामं म्हणजे पोळ्या लाटणं असेल, आवरणं असेल, तळण असेल, हे पटकन आवरतं वरची कामं. पण हे आता मध्ये सकाळचं म्हटलं की कोणताही सण म्हटलं ना खूप गडबड, मग त्यामध्ये आपलं घरातलं पारुसं काढणं असतं, झाड लोट असते, सगळं असतं त्यामध्ये. तर बघा किचनमध्ये फक्त मी आमटी फोडणीला टाकली आणि बाकी तसंच सगळं ठेवून दिलेलं आहे. पुरण झालेलं आहे, कणिक मळून झालेली आहे, आमटी झालेली आहे. आणि इकडं लगेच मी 9 वाजता, 9 वाजल्या की लगेच मी साडी वगैरे घालून म्हणजे तयार, म्हणजे देवपूजा झालेली माझी 9 वाजता. 8:30लाच मी किचनमधलं काम बंद केलेलं होतं. मग 8:30 नंतर 9, 9:15पर्यंत सगळी देवपूजा जी आहे ती आवरून घेतली. उंबरठ्याची पूजा, आपली देवपूजा, नेहमीप्रमाणे जी काय तुळशीची पूजा. मग 9:30पर्यंत ही पूजेची कामं किंवा माझंसुद्धा आवरायचं होतं, त्याचबरोबर थाळी करायची होती, म्हणजे आपली काय म्हणतात त्याला देवाचं साहित्य वगैरे सगळं एका ताटामध्ये जमा करायचं होतं. हे सगळ्या गोष्टी मग 8:30 ते 9:30पर्यंत एका तासामध्ये पटपट पटपट असं आवरून घेतलं. पूजेचं साहित्य जे होतं ते बऱ्यापैकी मी रात्री तयार करून घेतलेली होती. सकाळी म्हटलं नको जास्त गडबड व्हायला, त्यामुळे रात्रीच मी तयारी करून घेतलेली. पूजेच्या ताटामध्ये ना, थाळीमध्ये ना ताईंनो का वस्त्रमाळ आहे, वटीचं साहित्य आहे, त्याचबरोबर काळ्या मण्यांची पोत आहे, आपलं प्रसाद, परत आंबा, तुम्हाला सांगते अजून काय काय बरेच घेतलेलं आहे. फूल घेतलेलं आहे, दिवा, कापूर, अगरबत्ती, बांगड्या, एक माचीस घेतलेला आहे आणि आपल्याला वडाला सुतवायला धागाही घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला ते फेरे मारायला. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांची पण पूजा करायची आहे. तर विड्याचं पान गणपती बाप्पांची म्हणून सुपारी ते घेतलेलं आहे, पंचपाळ घेतले, हळदी कुंकू आणि वटी भरायला सुवासनींची खोबरं, खारीक आणि तांदूळ घेतलेला आहे. इकडे बघा समीक्षाने आणि समीक्षाच्या पप्पांनी गुलाबाची फुलं 2 ते 3 असे तोडून आणली झाडांची. झाडाला फुलं गेली 4-5 दिवस झालं आलेली होती, पण म्हटलं आता सण आलाय पुढे तर सणाला तोडूयात म्हणून समीक्षाने स्वतःला एक टीचरला द्यायला घेतलं आणि मला दिलेलं आहे एक आणि एक तिच्या आईला दिलेलं आहे, म्हणजेच आमच्या जाऊबाईला तिच्या आई म्हणजे आईच म्हणते ती, तर चुलतीला तिच्या, तर त्या आईला एक दिलेलं आहे. एवढ्या सकाळ सकाळ म्हणजे जायचं, त्याच्यामुळे ना बाहेर पण जाता येत नव्हतं आणि कोणाला पाठवायचं सकाळी एवढ्या सकाळ गजरे वगैरे आणायला. जसं आहे जसं होतं घरात जेवढं अवेलेबल तेवढं म्हणजे हो मी भेटेल तसं साहित्यही जमा केलं. गजरे पण नको म्हटलं, काय नको, आता आहेत गुलाबाची फुलं तर तसंच. आणि मेकअप साडी वगैरे काही नाही ताईनं, साडी ही हळदी कुंकाला मी घातलेलीच होती, तुम्ही पाहिली असेल ही साडी, तर तीच घातलेली आहे. माझी हेअरस्टाईल जी काय आहे ती आपली साधी सिंपल रेग्युलर जसं आहे, गळ्यातलं फक्त एक घातलेलं आहे. आलेलो आहोत इकडे वडाला. हा आमचा ग्रुप आहे पाठीमागून येतच आहे आणि आम्ही लवकर म्हणजे साधारण 10 वाजताच बघा ताईंनो इथं वडापाशी पोहोचलो. गर्दी फारशी नव्हती, पण जसं इथं पोहोचलो की तसं पटपट पटपट म्हणजे आमचाच ग्रुप जो होता तो पाठीमागून बघा असा आलेला आहे. तर याच्या आधी आम्ही यायच्या अगोदर ना एक ताईंचे फोटोशूट वगैरे चालू होतं इथं वडाजवळ, त्यामुळे आम्हीसुद्धा मग 5-10 मिनटं बाजूला थांबलो होतो. आणि त्यानंतर मग आमचा हा जो ग्रुप आहे ना सगळा टोटली हा आमच्या कॉलनीतला ग्रुप होता, सगळ्यांनीच आम्ही वडाची पूजा करून घेतली. म्हणजे जो काही आमच्या म्हणजे जसं आपल्या शेजारच्या आसपासच्या बायका असतात ना तशा, बाकीचे जे आहे ते वरवर ज्याच्या त्याच्या टायमिंगनुसार जात होते. पण आम्ही जे काही आपल्या शेजारचे पाजारचे 4-5 बायका असतात ना तसा तो आमचा ग्रुप तो इथं येऊन पोहोचलो. वडाची पूजा आम्ही सगळ्यांनी केली, जसं ज्याच्या प्रत्येकजण नाही का असं तर केली. आणि म्हणजे इथं कसं इथं आल्यावर पण ना खूप वारं हे वगैरे सुटलेलं ताईंनो, त्यामुळे दिवा वगैरे राहत नव्हता, माचीसही पटकन ते लागत नव्हतं. कापूर म्हणजे कापूर लावून लावून ते कुठं ते थोडंसं दिवा वगैरे लावला, कापूर लावला आणि मग प्रत्येकीने मग वडाची पूजा करून घेतली. वडाची पूजा कशी करायची, पहिल्यांदा वडाला पाणी घालायचं, गणपती बाप्पांना पाणी घालायचं, हळदी कुंकू लावायचं गणपती बाप्पांना, म्हणजे आपण जी काही सुपारी नेलेली आहे ते तिथं ठेवायची वडाच्या पुढे आणि त्याला हळदी कुंकू लावायचं, नंतर वडाच्या झाडाला लावायचं, वस्त्रमाळ वगैरे घालायची, फुलं व्हायची, अक्षदा व्हायची आणि नमस्कार करायचा, आपल्याला पण हळदी कुंकू लावायचं. आणि त्यानंतर मग जो काय आपण धागा आणलेला आहे तो वडाच्या झाडाला गुंडाळायचा, म्हणजे त्याला गाठ वगैरे मारायची नाही ताईंनो, आणि फक्त गुंडाळायचा 2 वेळा. आणि नंतर आपल्या 7 फेऱ्या ज्या आहेत त्या मारून घ्यायच्या आणि 7 फेऱ्या मारत मारत आपल्या जे काय पती देवांना आयुष्य लाभावं, दीर्घायुष्य वडाच्या झाडा इतकं, असे जे काय आपली मनोभावी प्रार्थना करायची, आपलं भोळं भाबडं प्रार्थना आहे ती करायची. आणि मग त्यानंतर झाडाला नमस्कार करून आपले जे काही सुवासिनी आहेत त्यांना पण हळदी कुंकू लावायचं. जे काही वटी भरायला आपण खारी खोबरं तांदूळ जे काही नेलेलं आहे ते ते त्याने ओटी भरायची. आणि तिथून मग म्हणजे आपलं फोटोशी वगैरे काढले आम्ही पण बऱ्याच जणांनी आणि मग तिथून आम्ही घरी आलो. तर आता घरी आलो बघा, इकडं किचनमध्ये आहे असं जसंच्या तसं म्हटलं ना मी टाकून गेलेली. तर आल्यानंतर हे सगळं बघा उचला उचल केली आणि त्यानंतर मला लाटायच्या होत्या पोळ्या. घरी येईपर्यंत 11, बरोबर 11 वाजलेल्या घरी यायला. आणि समीक्षाला मला टिफिनला मला पोळी द्यायची होती. तिला म्हटलं मी पुरणपोळी करते तुझ्या टिफिनसाठी, तर आल्यानंतर लाटेन. तर तिला खायची पण होती, म्हणजे तिला खाणं टिफिन हे राहिलेलं होतं. जसं म्हटलं ती 12 वाजता जाते तर तसं त्यामुळे तर पटपट पटपट आता पोळ्या लाटून घेते. कणिक खूप सकाळी लवकर घट्ट अशी मळून ठेवलेली होती, पण आता मी पाहिली तर पातळ अशी जशी मला पुरणपोळीला पाहिजे ना त्या पद्धतीने झालेली. फक्त तेल लावून मी त्याला थोडीशी एकजीव म्हणजे म्हणतात ना त्या पद्धतीने करून घेतली. पुरण हे तुम्ही बघू शकताय तयार करून झालेलं आहे. हळद टाकून मी कणिक मळलेली होती. पुरणपोळ्या थोड्याशा अशा रंगाला पिवळसर छान दिसतात. आणि ह्यांचा पण टिफिन जाणार आहे, ह्यांच्या पण टिफिनला आज पुरणपोळ्याच. माझा आहे ताईंना उपवास पुरणपोळीच, म्हणजे स्वयंपाक केला आहे, पण दुपारी मी जेवण वगैरे केलं. पण पौर्णिमा आहे ती दिवसभरातून आपण एक टाईम जेवलं तरी चालतं. मग दुपारच्या नंतर मग मी जेवण वगैरे केलेलं होतं. पण वडाला जाऊन येऊन जेवण केलं तरी चालतं, फक्त वडाची पूजा करेपर्यंत आपण उपवास धरायचा, काही खायचं नाही. तर तसं ताईंनो. तर इकडे बघा जी कणिक आहे ना ती ना तेल लावून फक्त चोळून घेतली. कणिक मस्त झालेली होती आणि एका वाटीमध्ये अशी झाकून ठेवलेली ना, त्यामुळे त्याला अशी कडकपणा वगैरे आलेला नव्हता. म्हणजे आता पावसाळ्याचे दिवस आहेत, उन्हाळा काही नाही आहे, त्यामुळे कणिक खूप छान मस्त झालेली. आणि पुरणपोळ्या तर एकच नंबर. पुरणपोळीचं काही विचारू नका ताईंनो, म्हणजे मला कधीच पुरणपोळी स्वयंपाक बिघडत नाही. अगदी टम्म काटोकाट फुगतात पोळ्या. आणि पुरण जर म्हणजे पोळीत घालण्याची जी पद्धत आहे ना माझी, जो काही आपण कणकेचा उंडा घेतो ना त्याच्याही पेक्षा जास्त मी पुरण घेते. मग मुलं तर माझ्या नावानं ओरडतात, पुरण किती घालतेस, पुरण किती घालतेस. आता असं ठरवलं ताईंनो की मुलांसाठी कमी पुरणाच्या पोळ्या करायच्या आणि बाकीच्या आहेत त्या जराशा जास्त म्हणजे पुरणाच्या पोळ्या करायच्या. कसं आहे, दुधाबरोबर जरी पोळी खाल्ली ना तरीसुद्धा ती गोड लागली पाहिजे, एकदम छान मस्त लागली पाहिजे. तर तशी त्या पद्धतीने असं गच्च म्हणजे खूप सारं पुरण भरून पोळी केलेली ती छान लागते. मला तर ताईंनो पुरणपोळ्या येतच नव्हत्या, खरंच सांगते ताईंनो. पुरणपोळीचा स्वयंपाक लग्नाआधी तर काय कधी म्हणजे केलाच नव्हता आणि लग्न झाल्यापासून कधी स्वयंपाक करायची माझ्याकडे वेळ आलेली नव्हती. सासूबाई करायच्या, परत जाऊबाई करत होत्या. आणि ज्यावेळेस मी सगळ्यातून ह्या गोष्टीतून म्हणजे त्यांच्या दोघींपासून ज्यावेळेस वेगळी झाली तेव्हापासून म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक, जे काही घरदार, आपली मुलं, संसार हे जे काय आहे ते म्हणजे अंगावर पडलं. त्यानंतर मग पुरणपोळीचा स्वयंपाक मी शिकलेली आहे. असं नाही की मी खूप दिवसापासून पुरणपोळीचा स्वयंपाक करते, मला येतोय, अजिबात नाही. जसं मी मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं, अनुभवानेच शिकत असतो माणूस. असं कुठलीच गोष्ट म्हणजे करायला घेतले व कोणाचं तरी पाहिले आणि घरी येऊन केले, अजिबात तसं नाही जमत ताईंनो. किंवा कोणीही आईच्या पोटातून शिकून येत नाही, ते स्वतःलाच म्हणजे करावं लागतं, अनुभवावं लागतात प्रत्येक गोष्टी, तेव्हा त्या कुठे जमत असतात. माझ्यासुद्धा पुरणपोळी मी पुरण जर त्यामध्ये भरलं ना तर काय व्हायचं, मध्येच फक्त राहायचं आणि कडेला पुरणच येत नव्हतं किंवा एकाच बाजूला पुरण राहायचं, एका बाजूला पोळी फुटायची किंवा फुगायचीच नाही. बऱ्याच साऱ्या गोष्टी माझ्याकडून होत होत्या, पण मी करत गेले, शिकत गेले. पुरणपोळी शिकण्याची माझी लई खूप इच्छा होती, म्हणजे नाही आपल्याला का जमत नाही, हे जमलंच पाहिजे आणि ही अशीच पुरणपोळी आली पाहिजे. आणि तसंच म्हणजे कशी पण वेडीवाकडी नाही आहे किंवा त्याची काही पुरणपोळीचे काट आहे ती जाड राहिले नाही पाहिजेत, अगदीच पातळ काट लाटायचे, टम्म अशी फुगलेली पोळी पाहिजे आणि नुसती टम्म पण नाही फुगली पाहिजे, त्याच्यात पुरणही भरपूर असलं पाहिजे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या त्या शिकत गेले. किंवा त्याचबरोबर कणिक पण अशी जास्त पातळही नको आहे पाण्यासारखी आणि एकदम घट्टही नको आहे. जरी खूप खूप कणिक पातळ झाली तरी ती पोळी लाटता येत नाही आहे, पीठ असं बाजूला सरकतं आणि पुरण बाहेर येतं. आणि जरी पुरण पातळ झालं तरीसुद्धा पोळीतून पुरण बाहेर येतं. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी असतात की पोळ्या करण्याच्या पद्धतीमध्ये पुरण आणि कणिक हे एकसारखं असलं की पोळी कशीही लाटा, म्हणजे गोल फिरवून, म्हणजे असं आपण इतकी फास्ट जरी लाटली ना तरी ते फुटणार नाही किंवा पुरण बाहेर येणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात पुरणपोळी शिकण्याच्यासाठी ताईंनो, तर ते तुम्हाला मी सांगत आहे. तर इकडे बघा आता सगळं असं पुरणपोळ्या ना अगदी 11:30 11:45पर्यंत लाटून घेतल्या. आणि डाळ सांगते ताईंनो, नेहमी मी अर्धा किलोच्या प्रमाणात डाळ टाकत असते. पावशर एक वाटी आणि ती अर्धी वाटी मला तर ते पुरतच नाही. माझ्याच पोरांना ते पावशर डाळीच्या पोळ्या लागतात, खूप आवडतात घरामध्ये. आणि एक दिवस नाही तर एका टायमाला पोळ्या नाही लागत, आम्हाला 2 टाईम तरी पोळ्या लागतात. तिसऱ्या दिवशी जरी पुरणपोळी राहिली ना तरी दुधात टाकून ती पोळी खातात. म्हणजे असं पुरणपोळी जास्त प्रमाणात आमच्या घरामध्ये आवडते, आमच्या चौघांनाही आवडते. त्यामुळे ना पुरणपोळी मी खूप साऱ्या पोळ्या करत असते. अर्धा किलोच्या डाळीच्या पुरणपोळ्या केल्या की मला बरोबर बास होतात. तर असं खूप सारं पुरण भरते ना, त्यामुळे जास्तही पोळ्या होत, पावशेर डाळीच्या 10 पोळ्या होतात आणि अर्धा किलो डाळीच्या 20 पोळ्या होतात. अशा हिशोबाने मी पोळ्या बनवत असते. तर असं ताईंनो इकडे बघा, असं गच्च भरून पुरण मी भरलेलं आहे. तुम्ही म्हणजे तुम्हाला मी उंडा कसा भरते, मी कसा तयार करते ते दाखवलेलं आहे. पूर्ण असं डिटेल म्हणजे पोळ्यावरतीच हा व्हिडिओ मी तुम्हाला म्हटलं चला दाखवा ताईंनो की कशा पद्धतीने ह्या पोळ्या म्हणजे मी केलेला आहे. बाकीचा स्वयंपाक मी तुम्हाला शेअर काही केलेला नाही नव्हता, पण कशा पद्धतीने ते पुरण वगैरे भरलं, कशा पद्धतीने तो उंडा केला आणि पोळी तुम्ही बघू शकता कशी फास्ट जरी लाटली तर त्याच्यातून अजिबात पुरण वगैरे बाहेर येत नव्हतं. अगदी मस्त असं पटपट पटपट पोळ्या लाटून घेतल्या आणि साडी काही चेंज नव्हती केलेली ताईनं, तेवढा टाईमही नव्हता. आणि आता लगेच देवाची पूजा करून आले आणि पटकन असं ते सगळा शृंगार जो आहे म्हणतात ना तो उतरवायचा आणि तो बरोबर काय वाटत नव्हता मला, म्हणून म्हटलं राहू दे जरा वेळ. आता एवढं मेकअप वगैरे केलेला आहे, आवरलेला आहे. मेकअप म्हणजे काय नव्हतं ताईंनो, फक्त आपलं जे काय फॅरन लावली. ताईंनो तुम्हाला मी गोल कांदा भजीची रेसिपी शेअर करते. तर बारीक चिरून कांदा घेतला आहे, एकदम बारीक पण नाही आणि एकदम मोठा पण नाही आहे. बघू शकता अशा पद्धतीने कांदा चिरून घेतला. जसं आपण कांदे पोहे बनवायला कांदा चिरतो त्या पद्धतीने कांदा चिरला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि कोथिंबीर आणि कांदा दोन्ही मिक्स करून अगदी सगळा कांदा फोडून घेतलेला आहे, एकजीव करून घेतलेला आहे कोथिंबीर आणि कांदा. आणि घेतलेला आहे बेसन पीठ आणि त्या बेसन पिठामध्ये ना हा कांदा आणि कोथिंबीर टाकलं. त्यामध्ये ना बारीक मिरचीचे तुकडे केलेले होते, एक 5-6 मिरच्या होत्या, त्याचे बारीक तुकडे केले आणि ते टाकलेले आहे. हळदी पावडर टाकली, काश्मीरी लाल मिरची पावडर थोडीशी टाकली, जिरे हातावरती चोळून टाकले आणि ओवा घेतलेला आहे तो देखील हातावर चोळून टाकते. बेसन पिठाचं जे काही प्रमाण आहे ना ते कांद्याच्या हिशोबाने घ्यायचं. कांदा 1 वाटी असेल तर बेसनही 1.5 वाटी अशा हिशोबाने घ्यायचं. म्हणजे ते कांदा भजी म्हणतात ना, तर त्याची टेस्ट येईल अशा हिशोबाने पाहिजे. नाहीतर कांदा कमी घेतला आणि बेसन पीठ खूप सारे घेतले तर मग ते नाही जमत ताईनो तसं, मग ते कांदा भजी नाही होत किंवा मग ते भजे खाताना असे घशामध्ये अडकल्यासारखे होतात किंवा मग ते दिसायलाही तसे फारसे छान दिसत नाही आहेत भजी. तर त्यामुळे ना कांदा किती घेतला त्या हिशोबाने मग पीठ घ्यायचं. त्यामध्ये ना तांदळाचं पीठ वगैरे तुम्ही टाकू शकता. आता पाणी न ओतता हे सगळं जे काय मसाले आणि पीठ कांदा जे काय आहे ना सगळं चोळून घ्यायचं, एकजीव करायचं. सोडा वगैरे मी टाकलेला आहे थोडासा, अगदीच किंचित. सोडा नाही टाकला तरी चालेल, गरम तेलाचं मोहन कडकडीत टाकलं तरी चालतंय. सोडा टाकला थोडासा आणि पाणी बघितलं का ताईंनो, थोडंसं अगदी टाकलेलं आहे, अर्धा कप. त्या पाण्यामध्ये ना तेवढं सगळं मिक्स करून झालेलं आहे. अशाच हिशोबाने आपल्याला हे बॅटर पाहिजे. जसं मी तुम्हाला आता भजे सोडून दाखवलं गोल्स असे, तर त्या हिशोबाने. इकडे तोपर्यंत ना तेल वगैरे गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये कुरडई आणि पापड तळून घेतले आणि लगेच कांदा भजी जी काय आहे ती मी करायला घेतलेली आहेत. असे गोल सोडायचे अशा पद्धतीने हाताने, आपले 5 बोटाचे आहे ते व्यवस्थित असे धरायचे आणि त्याच्यातून असं म्हणजे गोल सोडायचे, म्हणजे ते गोल कांदा भजी पडतात. असं खेकडा भजी म्हटलं की असं जर असं कसं बसं जरी घेतलं आणि टाकलं तेलामध्ये तर ते खेकडा भजी होतात. असे गोल कांदा भजी म्हटलं की ते व्यवस्थित धरून व्यवस्थित तेलामध्ये सोडायचं की बरोबर गोल कांदा भजी म्हणजे पडतात, ते होतात. तर बघू शकताय मस्त भजी झालेले, एक नंबर. गरमागरम भजे करत करत तळत तळतच निम्मी तर भजी संपलेली होती आणि जेवायला वाढायला घेईपर्यंत ना ती राहिलेली भजीसुद्धा संपलेली होती ताईनो. इतकी छान मस्त भजे झालेले होते, काय सांगायचं, एकच नंबर भजे झालेले. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत ना भजे मी तळून घेतले तेलातून. तेलही तुम्ही बघू शकता असं काय फारसं मी ओतलेलं नाही, अर्धी कढई किंवा एक कढईभर असं काय ओतलेलं नव्हतं, थोडंसं तेल ओतलेलं आहे आणि भजी त्याच्यातून मी काढून घेतले. भजे मात्र मस्त झालेले. कोथिंबीर अवश्य कांदा भजी करताना टाका, अशी गोल कांदा भजी असतात त्यावेळेस. आणि कांदा जेवढा शक्य होईल तेवढा जास्त प्रमाणात टाका, तर मस्त भजे होतात. सगळेच भजे अशा पद्धतीने मी तळून घेतले आणि लगेच मग आम्ही जेवायला वगैरे बसलेलो होतो. बरंचसं टायमिंग तोपर्यंत झालेलं होतं. पुरणपोळ्या लाटल्या, त्याचबरोबर मग इकडं तळण वगैरे सगळं तळून घेतलं. मध्ये आधी आपली इतर कामंसुद्धा असतात तीसुद्धा आवरून घेतली. तर तो करेपर्यंत म्हणजे सगळी कामं आवरेपर्यंत 1 वाजला होता आणि मग 1 वाजता आम्ही सगळे जेवण वगैरे करून घेतलं.
आमच्याकडे ना ताईनं वटपौर्णिमेला पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे काही केला जात नाही. आमरस वगैरे एखाद्या वारीला केला जातो, ते पण पावसाळा सुरू होतो त्यामुळे आंबे पण चांगले नसतात. त्यामुळे जे काही आपलं रोजचं रेग्युलर जेवण आहे ते बनवलं जातं आणि वडाची पूजा करून आल्यानंतर ते म्हणजे जेवलं जातं किंवा उपवास पौर्णिमा वगैरे धरली जाते. तर अशा पद्धतीने पुरणपोळी स्वयंपाक काय असं सगळं टोटली घरोघरी असतो असा नसतो. पण आता इकडे शहरामध्ये कसं जरा सणसुद्धा असतो किंवा प्रत्येकाच्या चालीरीती ज्या असतात ते वेगवेगळ्या असतात. मग शेजारी पण बनवतात, तर म्हटलं चला आपणही बनवूया आणि असंही आपल्याला रोजचा स्वयंपाक काहीतरी बनवावा लागतो. आणि म्हटलं चला पुरणपोळी स्वयंपाक केला की जरा सणसुद्धा असल्यासारखं पण वाटतं, तर म्हणून केले. जसं म्हटलं घरामध्ये पुरणपोळी सगळ्यांना आवडते आणि नॉनव्हेज घरामध्ये नसतं. केव्हा तरी महिन्यातून एकदाच आणलं जातं, ते पण महिन्यातून नाही म्हणेल मी, तर 2 महिन्यातून म्हणते. आणि सात्विक दादाला जर खायची इच्छा झाली मटण वगैरे तरच 2 महिन्यातून एखादा म्हणजे दिवशी मटण आणलं जातं, नाही तर आमच्या घरात नॉनव्हेज असं नसतं. समीक्षा आणि समीक्षाचे पप्पा मटण खात नाहीत, तर त्यामुळे. तर चला ताईंनो, व्हिडिओचा एंड करते.